ए, काशीराम!
ए बटकी जनाची कणाला आराधता?
अरे यो बघ कोण पाहुणा आला दुकान, अमिताभ बच्चन आलं तर भेटावा.
कोण?
अमिताभ बच्चन.
अमिताभ बच्चन.
ए, बेगीन ये, बेगीन ये.
अरे ये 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 अमिताभ बच्चन, नमस्ते.
नमस्ते नमस्ते. काशीराम तुम्हारा ही नाम है?
हो, माझं.
अच्छा, बहुत तारीफ सुनी है तुम्हारी.
आज अगदी सणाच्या मोक्यावर राहिला. तर ये ये घरान बस ये. ये हेमा, पुण्य आण बघू.
अरे भैया, ये पुण्य क्या होते हैं?
अरे खरं म्हणजे आता पुण्याचाच मान आहे. नारळी पौर्णिमेच्या नारळाच्या बनवितो, याचाच मानात होऱ्यावर नेवायला लागते आणि तिच्या बंदरा नेवायला लागतात.
अच्छा, फिर एक काम करते हैं, मेरे बाकी साथी भी आ रहे हैं शूटिंग खत्म करके, हम सब मिलके आपका त्योहार मनाएंगे.
मग तोपर्यंत आपण असं करूया, बंदरा जाऊन एक गाणं आणि नाचते बघूया. हे श्रीकांत आवर, ह्यो आमचा गायक श्रीकांत.
नमस्कार.
नमस्ते.
ए, श्रीकांत, बोल, बोल एक गाणं.
बोल, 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 बोल.
अरे बेबी, ए, नाम क्या तुम्हारा? अरे हाँ, शैला. शैला, हमें भी कुछ याद आ रहा है. सकाळचे पारा सुटलाय वारा, वेसावचे बंदराला, विस्की पिऊन मला आयलाय कंटाळा, जांभळाची पाहिजे मना.
ए राजन, आपली भाषेत मस्त गाणं बोलते.
अरे हो रे, मस्त बोलते.
अरे अमिताभ, तू दिसभर आमची गाणी ऐकीशील तरी लय शनिमान काम केलं आणि लय गाणी बोलले. आता असं कर, आमचे कोली भाषेत गाणं बोल बघू.
अरे भैया, मैंने आज तक कोली गाना तो गाया नहीं, लेकिन तुम कह रहे तो आज मैं हिंदी गाना आपकी भाषा में गाने की कोशिश करूंगा. पण काय चुकलं विकलं तर मला हसायचं नाही हं?
अरे नाही हसू, ते बोल, माझ्या अंगणात काय काय काम केलं ते.
हाँ, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है? लो सुनो, हाँ चलो.
हो ते.
माझ्या गावात पोरी, हा माझ्या गावात पोरी ग तुझं काही काम गो, मी हा न्यूटेवाला.
हा, मी हाय निवटेवाला आणि तू हा पापलेटवाली गो, माझे गावात पोरी ग तुझं काही काम ग. जिसकी बीवी लंबी उसका भी बड़ा नाम है.
हिंदी नको, आमच्या भाषेत बोल.
अरे बोलतो की, ज्याची बायको लांबी, हा, ज्याची बायको लांबी त्याचं बी लय नाव आहे बोंबील लावाला. हा, बोंबील लावाला निसनेच काही काम गो, बोंबील लावाला निसनेच काही काम गो. माझे गावान पोरी, हे माझे गावान पोरी, हे माझे गावात पोरी, तुझं ग काही काम गो. हा.
सुपली सोन्याची रे, सुपली सोन्याची. अशी बाराना बंधाची सुपली सोन्याची, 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 अशी बाराना बंधाची सुपली सोन्याची. सुपली घडविली रे, सुपली घडविली. अशी इंद्रा देवान सुपली घडविली, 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 अशी इंद्रा देवान सुपली घडविली. तुझी मी होईन रे, तुझी मी होईन. अशी पाठीची बहीण होईन मी तुझी, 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 अशी पाठीची बहीण होईन मी तुझी.
जबरदस्त.